नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल टीम आज आली आहे जुना लोहा साठेनगर येथे आणि तब्बल मागील 2-2.5 वर्षापासून प्रा.डॉ.पुरुषोत्तमभाऊ धोंडगे आणि सामाजिक कार्य युवामंच लोहा कंधार यांच्या वतीने मोफत डोळ्यांचे ऑपरेशन किंवा त्याचे लागणारे साहित्य हे जवळपास त्यांचं कार्य चालू आहे आणि आतापर्यंत 3-3.5 हजार लोकांचं ऑपरेशन या ठिकाणी झालेले आहेत. तर आज आमची टीम आलेली आहे थोडंसं जाणून घ्यायला की म्हणजे त्या लोकांचा अनुभव काय आहे. आजीबा, काय नाव आहे तुमचं?
रुक्मिणबाई दाडे.
बरोबर, ते तुमचं ऑपरेशन मोफत झालं, त्याच्यावर तुम्ही पण आहेत ना?
हा, मोफत झालं.
बरोबर, कुठं झालं ऑपरेशन?
काय रे बापा, उदगीरला.
उदगीरला.
हा.
काय पैसे वगैरे लागले का?
नाही नाही.
नाही लागले?
हा, फ्री केलं.
फ्रीमध्ये केलं का?
हा.
बरं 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 मग काय कशाचं म्हणजे काय केलं तुमचं ऑपरेशन झालं काय, लेन्स वगैरे टाकली?
हा, लेस टाकली, ऑपरेशन केलं, तपासलं त्यानं, गाडी आली इथं न्यायला आम्हाला.
गाडी पण तुम्हाला आली होती?
हा.
गाडीचे काय पैसे वगैरे घेतले का?
नाही नाही नाही.
नाही घ्यायला.
हा.
म्हणजे अगदी मोफत तुमचं काम झालं.
हो.
बर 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 कोणी केलं काम हे?
धोंडगे साहेबांनी.
धोंडगे साहेबांनी आणि त्यांच्या साहेब सोबत मित्रमंडळी.
तुमचं नाव काय?
प्रयागबाई गोविंद दामटे, लोहा. ऑपरेशन खूप चांगलं केलं. साहेब होते, साहेबांना मदत दिली आम्हाला, ते सात जन्म त्याला आशीर्वाद. चांगलं केलं. आणि रोहिदास चव्हाणचे जावाई आम्हाला तिथं भेटले, आमचा सत्कार केला, हार देऊन, नारळ हे देऊन, केळे देऊन केला की तुम्हाला आशीर्वाद. चांगलं केलं.
जेवण्याची व्यवस्था होती?
हा, जेवण्याची व्यवस्था, झोपण्याची, सकाळी चहा. त्रास कुठंच भेटला नाही आम्हाला, सगळा आनंद झाला.
माझं नाव सुलोचना मोहन वाघमारे आहे. आमच्या इथं धोंडगे साहेबाची शिबिर आली होती आणि माझ्या डोळ्यावर मास आलं होते. आम्ही तपासणी केली इथे. मग साहेबांनी तिथं सांगितलं आम्हाला ऑपरेशनला जा म्हणून, गाडीची व्यवस्था केली. मग आम्हाला गाडी न्यायला आल्या ना, आम्ही गेल्या 8 तारखेला गेल्या महिन्यात ऑपरेशन झालं. मग तिथं जेवणाची सोय आणि राहण्याची सोय सगळी चांगली व्यवस्थित केली. साहेबांनी आम्हाला येऊन बघितलं, धोंडगे साहेबांनी येऊन बघितलं आम्हाला, विचारपूस केली तुमची चांगली केली की नाही, डोळ्याचं ऑपरेशन चांगलं झालं की नाही. पुन्हा सोनामाय पण आली होती बघायला.
काय नाव तुमचं?
माझं नाव गोविंदा.
बरोबर, तुमचं ऑपरेशन कशात झालं?
डोळ्याचं झालं.
डोळ्यामध्ये म्हणजे कशाचं?
हे मिठू.
मोतीबिंदू झालं का?
मोतीबिंदू झाला.
हा, पुण्या ठिकाणी?
डोळ्यामध्ये.
बरोबर, पुण्या गावला?
आपलं उदगीर.
येण्या जाण्याची व्यवस्था?
त्याचीच गाडी होती, त्याच्याच गाडीने नेलं तिथं, त्याच्यात ऑपरेशन केलं. ऑपरेशन झाल्यावर आणून सोडलं.
आता तुम्हाला दिसते?
हा, ठळक दिसतंय आता, चांगलं झालंय.
काय पैसे वगैरे लागले?
काय नाही, पैसे लागायला.
काही लागायला नाही.
हां.
अजून कोणी आहे का तुमच्या जवळचं?
आता बघ काय हात.
अजूनही चालू आहे, माहिती आहे की? हा, अजूनही ऑपरेशन चालू आहे इथं. अजून कोणी जवळचं असेल तर त्यांनी सांगितलेलं आहे.
बरं बरं बरं.